श्री गुरुदेव. मन हे नेहमी धावपळ करणारे, कधी भूतकाळाकडे, कधी भविष्याकडे, तर कधी कारण नसताना भटकणारे. परंतु एक जागा आहे जेथे मन थांबते, शांत होते आणि प्रकाशाने भरून जाते, आणि ती जागा म्हणजे भक्ती. एकदा एका आश्रमात एक तरुण आला. त्याची एकच व्यथा होती, गुरुदेव, माझे मन भक्तीत रमले पाहिजे, पण ते होतच नाही. गुरुदेव शांत हसले. ते म्हणाले, बाळा, मनाला आवरू नकोस, त्याला दिशा दे. दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या तरुणाला पाण्याने भरलेली एक छोटी वाटी दिली आणि सांगितले, ही वाटी हातात धरून फळबागेतून फिरून ये. एकही थेंब सांडून देऊ नकोस. तरुण चालू लागला. पावले टाकताना प्रत्येक क्षण सावध, नजरेसमोर फक्त वाटी. मागे मागे परतल्यावर गुरुदेवाने विचारले, काय पाहिलेस बागेत? तरुण म्हणाला, काहीच नाही, माझं लक्ष फक्त पाण्यावर होते. गुरुदेव शांत आवाजात म्हणाले, जेथे लक्ष तेथेच मन रमते. मन भटकते कारण त्याला काहीतरी धरायला मिळालेले नसते. भक्तीत रमायचं असेल तर देवाला तुझ्या लक्षाचं केंद्र बनव. गुरुदेवांनी पुढे सांगितले, भक्ती म्हणजे देव शोधणे नव्हे, भक्ती म्हणजे देवाला मन देणे. मन दिले की ते भटकत नाही, ते विसावते. दिवस गेले. तरुण दररोज थोडा वेळ जप करायचा. पहिले मन पळायचे, नंतर थोडे थांबायचे, पुन्हा पळायचे. पण तो चिकाटीने बसत राहिला. एक महिन्यानंतर गुरुदेवाने विचारले, आता मन रमते का? तरुणाच्या चेहऱ्यावर मंद शांत हास्य होते. तो म्हणाला, गुरुदेवा, मी मनाला भक्तीकडे ओढत नाही, मन स्वतःच भक्तीकडे येते. गुरुदेव म्हणाले, कारण प्रेम हेच मनाचे ठिकाण आहे. जेथे प्रेम तेथे रमण, आणि जेथे रमण तेथे भक्ती. मनाला जबरदस्तीने भक्तीकडे आणता येत नाही. भक्ती म्हणजे मनाची हाक. जेव्हा आपण देवाला मन देतो, तेव्हा देव आपल्या मनाला शांतता देतात. मला कसा गोड वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री गुरुदेव मित्रांनो, तुम्हाला हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय सियाराम.